अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. तू नंदाचा नंदन नको करू असे भांडण, तू नंदाचा नंदन नको करू असे भांडण, नको येऊ नको पाहू अशा तिरप्या नजरेन, अशा तिरप्या नजरेन, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. मी भरत होते पाणी तू ओढली माझी वेणी, मी भरत होते पाणी तू ओढली माझी वेणी, नको येऊ नको पाहू अशा तिरप्या नजरेन, अशा तिरप्या नजरेन, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. साडी नेसली छान छान तू रंगविली रंगान, साडी नेसली छान छान रंगविली तू रंगान, नको येऊ नको पाहू अशा तिरप्या नजरेन, अशा तिरप्या नजरेन, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान, तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. बारा सोळा गवळणी आल्या नंदाच्या अंगणी, बारा सोळा गवळणी आल्या नंदाच्या अंगणी. नको येऊ नको पाहू अशा तिरप्या नजरेनं, अशा तिरप्या नजरेनं. तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान. तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. एका जनार्दनी तू नंदाचा नंदन, एका जनार्दनी तू नंदाचा नंदन. नको येऊ नको पाहू अशा तिरप्या नजरेनं, अशा तिरप्या नजरेनं. तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून. अरे कान्हा अरे कृष्णा साडी भिजली रंगान, साडी भिजली रंगान. तुझ्या आईला देते मी सांगून, तुझ्या आईला देते मी सांगून.